Shri Swami Samarth, जय जय swamisamarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. होळी हा रंगाचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतर धुलवड आणि पंचमीपर्यंत रंगाची होळी ही खेळली जाते. हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन होणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी धुळवड खेळली जाईल. धरतीशी, आपल्या मातृभूमीशी आपले नाते अतूट राहावे म्हणूनच चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगाने रंगपंचमीपर्यंत होळीचा सण साजरा हा केला जातो. पौराणिक कथेनुसार हिरण्यकश्यपूला असे वरदान प्राप्त झाले होते की त्याचा वध ना मनुष्य करू शकतो ना प्राणी. मात्र त्याचा मुलगा प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा निस्मित भक्त होता आणि त्याने वडिलांच्या आज्ञेचे पालन करण्यास नकार दिला. त्यामुळे क्रोधित झालेल्या हिरण्यकश्यपूने आपल्या बहीण होलिकाला प्रल्हादाला ठार मारण्यास आदेश दिला. होलिका होलिका अग्निरोधक वस्त्र परिधान करून प्रल्हादासह चितेवर बसली, पण प्रल्हादाने भक्तिभावाने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. त्या क्षणी वाऱ्याच्या जोरदार झोत आल्या आणि होलिकेचे वस्त्र उडून गेले. त्यामुळे ती जळून राख झाली, परंतु प्रल्हाद सुरक्षित राहिला. त्यामुळे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून होळीच्या आदल्या दिवशी होलिका दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होलिका दहनाच्या वेळेस आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होतातच होतात, पण आपल्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. ही संधी आपल्याला फक्त वर्षातून एकदाच मिळते. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, भांडणं आहेत, इडापिडा, नजरबाधा, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण माता लक्ष्मीच्या कृपेने आपली वर्षभर आर्थिक भरभराट ही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. होलिका दहनाच्या वेळेस आपण काही व्यक्तींना काही वस्तू ज्या आहेत त्या होलिका दहनामध्ये अर्पण करताना पाहत असतो. तर त्यामागे सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये कारणही दिलेली आहेत. जर आपण पेटत्या आगीमध्ये काही वस्तू अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, दोष आहेत, आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच होळी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय पण होळी पौर्णिमेच्या दिवशी अगदी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. हिंदू धर्मात नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळाला श्रीफळ असे म्हणून सुद्धा ओळखले जाते. नारळ हे देवतांना अर्पण केले जाते. कोणत्याही देवी देवतांची पूजा नारळाशिवाय अपूर्ण मानली जाते. नारळ अर्पण केल्याने पैशा संबंधित सर्व समस्या दूर होतात. प्रत्येक पूजेत गणपतीला आवाहन करण्यासाठी पूजेत सुपारी ठेवली जाते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी नारळ हा ठेवला जातो. कारण होळी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून होळी पौर्णिमेच्या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक दिवा हा लावायचा आहे. असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. कारण होळी पौर्णिमेच्या दिवशी वाईट शक्ती ही जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. तसेच असा हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. जो नारळ आपल्याला घ्यायचा आहे त्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. तसेच हा नारळ अगोदर पूजेमध्ये वापरलेला नसावा, नवीनच नारळ आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक रुपयाचं एक नाणं सुद्धा घ्यायचं आहे. आता देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. हा नारळावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि आपल्याला एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा. आता महामृत्युंजय मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे तो आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यावरनं ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे आपल्याला अकरा वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा आहे.
आता हा एकच नारळ जो आहे आपल्या प्रत्येक घरातल्या सदस्यावरनं उतरवायचा आहे, वेगवेगळा नारळ घ्यायची गरज नाही. आता प्रत्येक घरातल्या सदस्यावरनं हा नारळ उतरवून घेतल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या नारळाबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालेलं आहे आणि माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. आता हा नारळ आपल्या घरातनं एकदा उतरवला की सरळ आपल्याला घराच्या बाहेर जायचं आणि जिथे पण कुठे पेटती होळी असेल तिथे आपल्याला हा नारळ घेऊन जायचा. हा नारळ आपल्या हातामध्ये घेऊनच आपल्याला त्या पेटत्या होळीला अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ जो आहे तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर सरळ आपल्या घरी यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो होळी पौर्णिमेच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा व हा उपाय वर्षातनं फक्त आणि फक्त एकदाच करता येतो. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, इडापिडा आहे, नजरबाधा असू दे, शत्रुपीडा असू दे, ती दूर होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जापासून मुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.